कर्माचे फळ. गोष्टीचं नाव काय आहे? कर्माचे फळ. बघा, ही गोष्ट एका राजाची आणि एका डाकूची आहे. कुणाची आहे? राजा आणि डाकूची. गोष्टीचं नाव काय आहे? कर्माचे फळ. बघा, अँड्रोमेक नावाचा एक डाकू होता. आता हा डाकू काय करायचा माहितीये का? चोऱ्या करायचा, खून करायचा, दरोडे घालायचा आणि राज दरबारातील प्रजेला खूप त्रास द्यायचा. आणि दरबारातील प्रजा लोक राजाकडे त्याची तक्रार करायची की या डाकूला पकडा, याला फाशी द्या किंवा याला मोठी कडक शिक्षा द्या अशी की परत हा असा गुन्हा करणार नाही. आणि मग काय होतं, राजा आपल्या सैन्याला घेऊन या अँड्रोमेक डाकूला पकडण्यासाठी जंगलात जातात. आता जंगलात गेल्यानंतर पाठलाग करतात, पण हा अँड्रोमेक जो नावाचा डाकू होता तो फार हुशार होता. आणि तो त्याने काय केलं, सैनिक आलेले पाहून त्यानं आपला पळ काढला आणि जंगलात जाऊन लपला. हा सैन्यांच्या हाती आला नाही. आता तो अशा ठिकाणी जाऊन लपला की त्या ठिकाणी एक सिंह होता. आता हा सिंह आजारी होता. काय होता? आजारी होता. अँड्रोमेक नावाच्या डाकूने ते सगळं पाहिलं की सिंह आहे, तो आजारी आहे, एका जागेवर बसलेला आहे. मग अँड्रोमेक डाकूने विचार केला की आजपर्यंत आपण फार गुन्हे केलेत, फार दरोडे टाकलेत, खून केले, चोऱ्या केल्या, आता आपण काय करूया, चांगल्या वळणावर चलूया. आता आपण या आजारी सिंहाची काय करूया, सेवा करूया, त्याची काळजी घेऊया आणि याच कारणाने आता आपण आपलं पुढचं आयुष्य सुरू करूया. त्याने हा काय केला, निर्धार केला की चोरी, लबाडी, खून, मारामारी, दरोडे बंद, आजपासून चांगल्या मार्गावर चालायचे. असं त्याने काय केला, निर्धार केला, पक्का निर्णय घेतला. आणि त्यानं काय केलं, जंगलात राहून त्या सिंहाची काळजी घेतली, सेवा केली, त्याला मलमपट्टी औषध लावले आणि त्या सिंहाला त्याने काय केलं, अँड्रोमेक डाकूने बरं केलं. आता सिंह बरा झाला आणि काही गुप्तहेर सैन्यांनी राजाला सांगितलं की राजा राजा, अँड्रोमेक नावाचा डाकू आहे ना, ज्याला आपण खूप दिवसापासून शोधतोय, तो डाकू या जंगलात मी पाहिला. एका सैन्याने जाऊन राजाला सांगितलं. राजाने काय केलं, सापळा रचला, सैन्याला लावलं आणि या अँड्रोमेक डाकूला काय केलं, पकडलं. अँड्रोमेक डाकूला पकडून त्यांनी कैद केलं आणि राजदरबारात आणलं. राजदरबारात आणल्यानंतर काय केलं, त्याला कारावास दिला आणि लोकांनी सांगितलं की यानं खूप वाईट काम केले, दरोडे टाकले, खून केले, याला काय करा, खूप वाईट शिक्षा द्या. काय करा, फक्त फाशी देऊ नका, याला अशी शिक्षा द्या की याला मरताना पण खूप त्रास झाला पाहिजे. मग राजाने ठरवलं की याला काय करायचं, याला अशी शिक्षा द्यायची की याला मरताना पण खूप त्रास झाला पाहिजे. मग त्या राजाने काय केलं, सिंहाला जंगलातून एका सिंहाला आणलं आणि भर दरबारात त्या सिंहाच्या जबड्यात या अँड्रोमेक डाकूचं तोंड टाकायचं ठरलं. काय ठरलं? सिंहाच्या जबड्यात या अँड्रोमेक डाकूचं हे पूर्ण आपलं तोंड टाकायचं ठरलं. काय झालं असतं रे, टाकलं असतं तर काय होईल? सिंह काय करेल, काय करेल? हा, पण जेव्हा अँड्रोमेक डाकूचं हे पूर्ण डोकं त्याच्या जबड्यात टाकलं, सिंहाच्या जबड्यात टाकलं, तेव्हा सिंहानं त्याला खाल्लं नाही. उलट त्याने काय केलं, प्रेमानं तो अँड्रोमेक डाकूचं पूर्ण शरीर चाटू लागला, हात चाटू लागला. मग सगळ्यांना आश्चर्य वाटलं की असं कसं झालं, हा आपण जंगलातला सिंह आणला आणि अँड्रोमेक डाकूला याने न खाता काय केलं, एकदम जिव्हाळ्याने त्याचं आपलं अंग चाटू लागला. मग अँड्रोमेक डाकूने सांगितलं की राजा, जेव्हा तुम्ही मला पकडायला आला होता तेव्हा मी एका जंगलात पळून गेलो आणि त्या जंगलात मला हा सिंह दिसला आणि या सिंहाची मी काय केली, सेवा केली. हा आजारी होता, याची मलमपट्टी केली, याला औषध लावलं, याला नीट केलं आणि काही दिवसांनी मला काय कोणीतरी पाहिलं आणि तुम्हाला येऊन सांगितलं आणि तुम्ही मला काय केलं, कैद केलं. राजाला हे ऐकून खूप छान वाटलं, कारण अँड्रोमेक डाकूने सांगितलं होतं राजाला की मी त्याच दिवशी ठरवलं होतं की आता मी वाईट मार्गावर जाणार नाही, चोरी लबाडी करणार नाही आणि मी या सिंहाची काय केली, सेवा केली. राजाला खूप आनंद झाला आणि राजानं ज्याने अँड्रोमेक डाकूने जे कार्य केलं होतं त्यासाठी त्याची शिक्षा काय केली, माफ केली. म्हणजे अँड्रोमेक डाकूने काम कसं केलं होतं रे बाळांनो, चांगलं काम केलं होतं. आपण जसं काम करतो, आपण जसं कर्म करतो तसं फळ आपल्याला मिळतं. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, आपणही आपल्या आयुष्यात वाईट काम करायचं नाही, खोटं बोलायचं नाही, चोरी करायची नाही, नेहमी काय बोलायचं, खरं बोलायचं आणि वाईट कृत्य करायचं नाही. म्हणून म्हणतात जैसी करणी वैसी भरणी. समजलं? आवडली गोष्ट?
हो.
Thank you.